तुम्ही कधी विचार केला आहे का की सर्वात सोपे नैसर्गिक उपाय अनेकदा दुर्लक्षित का केले जातात, जरी त्यांच्यात वैज्ञानिकदृष्ट्या खरी ताकद असली तरी? जगभरात दरवर्षी 18 दशलक्षाहून अधिक लोकांना कर्करोग झाल्याचे निदान होते. म्हणजेच दररोज 49,000हून अधिक लोक या आजाराच्या विळख्यात सापडतात. तरीही प्रयोगशाळेत कर्करोगाच्या पेशींशी लढण्यासाठी सिद्ध झालेल्या नैसर्गिक पर्यायांबद्दल आपण क्वचितच ऐकतो का? याचे एक कटू सत्य आहे. औषधनिर्माण उद्योग म्हणजेच फार्मास्युटिकल इंडस्ट्री प्रतिबंधावर नव्हे तर नफ्यावर चालतो. एखादे रोप किंवा चहाचे पान जे तुम्ही तुमच्या अंगणात वाढवू शकता, त्यातून फारसा पैसा मिळत नाही. पण जर मी तुम्हाला सांगितले की काही हर्बल चहांमध्ये ॲपोप्टोसिस म्हणजेच कर्करोगाच्या पेशींचा नैसर्गिक मृत्यू घडवून आणण्याची शक्ती वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाली आहे आणि तेही निरोगी पेशींना इजा न पोहोचवता, काय होईल जर तुमच्या संरक्षणाची किल्ली तुमच्या स्वयंपाकघरातील डब्यात दडलेली असेल आणि अब्जावधी डॉलर्सचे उद्योग तुम्हाला साईड इफेक्ट्सने भरलेली रासायनिक औषधे देत राहतील? कोणते चहा कर्करोगाशी लढण्याच्या क्षमतेसाठी अभ्यासले गेले आहेत? कोणता चहा इतका शक्तिशाली आहे की तो कर्करोगाच्या पेशींना स्वतःलाच नष्ट करण्यास भाग पाडू शकतो, तरीही तो मोठ्या प्रमाणावर अज्ञात आहे? आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही शक्तिशाली हर्बल चहांबद्दल जाणून घेणार आहोत, ज्यांच्या कर्करोगविरोधी गुणधर्मांना वैज्ञानिक आधार आहे. या अविश्वसनीय चहांच्या जगात प्रवेश करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर तुमचे स्वागत आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, कृपया या व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमच्या उत्तम आरोग्याचा प्रवास इथून सुरू होत आहे आणि आम्ही त्याचा भाग असल्याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि हो, तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहत आहात हे आम्हाला कमेंटमध्ये तुमचे शहर किंवा जिल्ह्याचे नाव लिहून नक्की सांगा. आम्हाला तुमच्याकडून ऐकायला आवडेल. चला तर मग सुरुवात करूया. 1. रामफळाच्या पानांचा चहा. रामफळ त्याच्या औषधी गुणधर्मांमुळे पारंपरिक औषध पद्धतींमध्ये फार पूर्वीपासून वापरले जाते. पण अलीकडच्या वर्षांत आधुनिक विज्ञानाने त्याच्या कर्करोगविरोधी क्षमतेकडे, विशेषतः त्याच्या पानांमध्ये दडलेल्या शक्तीकडे लक्ष दिले आहे. यातील जादू ॲसिटोजेनिन्स नावाच्या नैसर्गिक संयुगांच्या गटात आहे. या संयुगांनी शक्तिशाली सायटोटॉक्सिक प्रभाव दाखवला आहे, म्हणजेच ते थेट कर्करोगाच्या पेशींना लक्ष्य करून त्यांना नुकसान पोहोचवू शकतात, तर निरोगी पेशींना मोठ्या प्रमाणात हानी पोहोचवत नाहीत. सर्वात आकर्षक शोधांपैकी एक जर्नल ऑफ नॅचरल प्रोडक्ट्स या जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या 2024च्या एका प्रयोगशाळेतील अभ्यासात समोर आला, जिथे संशोधकांनी पाहिले की रामफळाच्या पानांमधून काढलेल्या ॲसिटोजेनिन्सने त्वचेच्या कर्करोगाच्या पेशींमध्ये ॲपोप्टोसिस म्हणजेच प्रोग्राम केलेला पेशी मृत्यू घडवून आणला.
याचा अर्थ असा की कर्करोगाच्या पेशींना वाढू आणि विभाजित होऊ देण्याऐवजी ही संयुगे त्यांना अक्षरशः स्वतःलाच नष्ट करण्याची सूचना देऊ शकतात. त्वचेच्या कर्करोगाच्या पलीकडे पूर्वीच्या अभ्यासांनी रामफळाच्या पानांच्या अर्काला स्तन, स्वादुपिंड, कोलन आणि प्रोस्टेट कर्करोगाच्या पेशींवर प्रतिबंधात्मक प्रभावांशी जोडले आहे, ज्याचे प्रयोगशाळेतील निष्कर्षांमध्ये आश्वासक परिणाम दिसून आले आहेत. मानवावर आधारित अधिक क्लिनिकल चाचण्यांची अजूनही आवश्यकता असली तरी सुरुवातीची माहिती दुर्लक्षित करणे कठीण आहे. कसा बनवायचा? घरी रामफळाच्या पानांचा चहा बनवण्यासाठी फक्त 2 ते 3 सुकलेली पाने गरम पाण्यात सुमारे 10 ते 15 मिनिटे भिजवून ठेवा. याची चव किंचित कडवट असली तरी अनेकांना ती नैसर्गिक आणि शांत करणारी वाटते. दिवसातून एक कप पिणे तुमच्या निरोगी जीवनशैलीत एक साधी नैसर्गिक भर असू शकते, एक इलाज म्हणून नव्हे, तर तुमच्या शरीराच्या नैसर्गिक संरक्षण प्रणालीसाठी एक समर्थक म्हणून. कोणताही नवीन हर्बल उपाय सुरू करण्यापूर्वी नेहमी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, विशेषतः जर तुम्ही उपचार घेत असाल. पण एक गोष्ट निश्चित आहे, निसर्गात आपल्या विचारापेक्षा बरेच काही असू शकते. 2. काळा चहा. आपल्या स्वयंपाकघरात असलेला काळा चहा हा आरोग्याच्या बाबतीत सर्वात कमी लेखला गेलेला मित्र असू शकतो. अनेकजण त्याला तरतरी येण्यासाठी किंवा सवयीचा भाग म्हणून पितात, पण विज्ञान सांगते की काळा चहा त्यापेक्षाही खूप काही आहे, विशेषतः कर्करोग प्रतिबंधाच्या बाबतीत. याचे रहस्य आहे थिफ्लेविन्स नावाच्या शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्सच्या गटात, विशेषतः थिफ्लेविन 3 गॅलेट. हे पॉलिफेनॉल केवळ फ्री रॅडिकल्सशी लढत नाहीत, तर ते कोलन, प्रोस्टेट आणि अगदी स्तनाच्या कर्करोगाच्या पेशींची वाढ रोखण्यास थेट मदत करतात असे दिसून आले आहे. International journal of cancer prevention मध्ये प्रकाशित 2024च्या एका प्रभावी अभ्यासात संशोधकांनी पाहिले की दररोज काळा चहा प्यायल्याने कोलन कर्करोग असलेल्या उंदरांमधील ट्यूमरची वाढ लक्षणीयरित्या कमी झाली. अभ्यासात असे नमूद केले आहे की थिफ्लेविन्सने कर्करोगाच्या पेशींच्या जीवनचक्रात हस्तक्षेप केला आणि ॲपोप्टोसिसला प्रोत्साहन दिले. ही ती प्रक्रिया आहे जिथे खराब किंवा असामान्य पेशी स्वतःच नष्ट होतात, ज्यामुळे त्यांचे पूर्ण वाढ झालेल्या ट्यूमरमध्ये रूपांतर होण्यास प्रतिबंध होतो. काळा चहा आणखी प्रभावी बनवणारी गोष्ट म्हणजे त्याची सहज उपलब्धता. तुम्हाला विशेष दुकानात किंवा विदेशी वनस्पतीची गरज नाही. तुमच्या स्वयंपाकघरातील डब्यातून एक पिशवी घ्या आणि त्याच्या कर्करोगविरोधी गुणधर्मांचा फायदा घ्या. दिवसातून 2 ते 4 कप चहा पिण्याचे ध्येय ठेवा. जास्तीत जास्त अँटीऑक्सिडंट्स बाहेर येण्यासाठी तुमचा चहा 3 ते 5 मिनिटे उकळू द्या. तुम्ही तो कोरा किंवा थोड्या दुधासोबत पिऊ शकता, पण जास्त साखर टाळण्याचा प्रयत्न करा, कारण ती त्याचे फायदे कमी करू शकते. काळा चहा हा एक चमत्कारिक इलाज नसला तरी तुमच्या दीर्घकालीन आरोग्याला आधार देण्याचा हा एक सोपा, सिद्ध आणि परवडणारा मार्ग आहे.
याला रोगांपासून संरक्षणाचा तुमचा रोजचा डोस समजा, एकावेळी एक घोट. 3. शेवग्याच्या पानांचा चहा. चमत्कारी झाड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेवग्याने शतकानुशतके पारंपरिक औषध पद्धतींमध्ये महत्त्वाचे स्थान मिळवले आहे आणि अनेक संस्कृतींना जे पूर्वीपासून माहीत होते त्याची पुष्टी आता आधुनिक संशोधन करत आहे. ही वनस्पती पोषक तत्वांचे भांडार आहे आणि त्यात उल्लेखनीय कर्करोगविरोधी क्षमता आहे. विशेषतः पाने क्वेरसेटिन आणि क्लोरोजेनिक ॲसिड या दोन शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध असतात, जे ऑक्सिडेटिव्ह ताण, DNAचे नुकसान आणि पेशींमधील उत्परिवर्तन यांच्याशी लढण्यासाठी ओळखले जातात. हे कर्करोगाच्या विकासातील काही सुरुवातीचे घटक आहेत. यांच्या व्यतिरिक्त शेवग्यामध्ये केम्फेरॉल देखील असते, जो एक फ्लेवोनॉइड आहे आणि त्याच्या दाहशामक आणि ट्यूमरविरोधी प्रभावांसाठी प्रशंसित आहे. BMC Complementary Medicine and Therapies या जर्नलमध्ये 2023मध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात शेवग्याच्या बियांच्या तेलाच्या मानवी कर्करोग पेशींवर, ज्यात स्तन आणि कोलोरेक्टल कर्करोग यांचा समावेश होता, होणाऱ्या सायटोटॉक्सिक पेशींसाठी विषारी आणि अँटी प्रोलिफेरेटिव्ह वाढ रोखणारे परिणामांचे परीक्षण केले. परिणाम आश्चर्यकारक होते. संशोधकांनी पाहिले की शेवग्याच्या अर्काने कर्करोगाच्या पेशींचा प्रसार लक्षणीयरित्या कमी केला आणि ॲपोप्टोसिस म्हणजेच पेशींच्या नैसर्गिक आत्मनाशाची प्रक्रिया घडवून आणली. ही केवळ प्रयोगशाळेतील चर्चा नाही, हे एक वास्तविक जगातील चिन्ह आहे की शेवग्याचे जैव रासायनिक संयुगे निरोगी आहाराचा भाग म्हणून नियमितपणे सेवन केल्यास संरक्षक फायदे देऊ शकतात. कसा बनवायचा? 1 ते 2 चमचे सुकलेली शेवग्याची पाने गरम पाण्यात 5 ते 10 मिनिटे भिजवून ठेवा. याची सौम्य, नैसर्गिक चव असते, जी साधी किंवा लिंबाच्या रसासोबत सहजपणे आवडते. दिवसातून 1 ते 2 कप पिणे बहुतेक लोकांसाठी सुरक्षित मानले जाते. शेवग्याचा चहा कोणत्याही निर्धारित उपचारांची जागा घेऊ नये, परंतु त्याला आपल्या निरोगी जीवनशैलीत समाविष्ट करणे हा आपल्या शरीराच्या संरक्षणास चालना देण्याचा एक नैसर्गिक आणि प्रभावी मार्ग असू शकतो. हे सर्व त्या हिरव्या पानांमध्ये दडलेल्या चमत्कारांमुळे. 4. थाईमचा चहा. स्वयंपाकघरातील एक सामान्य मसाला म्हणून पाहिला जाणारा थाईम आपल्या कल्पनेपेक्षा जास्त शक्ती बाळगतो, विशेषतः जेव्हा रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्याची आणि पेशींच्या पातळीवर रोगांशी लढण्याची गोष्ट येते. चहा म्हणून उकळल्यावर थाईममधून थायमॉल नावाचे त्याचे सर्वात सक्रिय संयुग बाहेर पडते, जे त्याच्या बॅक्टेरियाविरोधी, दाहशामक आणि ट्यूमरविरोधी प्रभावांसाठी ओळखले जाते. पण थायमॉलला विशेषतः आकर्षक बनवणारी गोष्ट म्हणजे त्याची कर्करोगाच्या पेशींना थेट लक्ष्य करण्याची क्षमता. बायोमेडिसिन अँड फार्माकोथेरपीमध्ये 2023मध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात संशोधकांना असे आढळून आले की थायमॉलने खराब किंवा उत्परिवर्तित पेशींचा आत्मनाश म्हणजेच ॲपोप्टोसिस घडवून आणला आणि फुफ्फुस व स्तनाच्या कर्करोगाच्या पेशींसह विविध कर्करोग पेशींच्या वाढीस प्रतिबंध केला.
अभ्यासात असे दिसून आले की थायमॉलने कर्करोगाच्या पेशींमधील मायटोकॉन्ड्रियाच्या कार्यात व्यत्यय आणला, ज्यामुळे त्यांची वाढ थांबली आणि निरोगी पेशींवर कोणताही परिणाम झाला नाही. ही निवडक क्रिया भविष्यातील एकात्मिक कर्करोग उपचारांसाठी एक आश्वासक संयुग बनवते. थाईम चहा दीर्घकालीन दाह कमी करण्यास देखील मदत करतो. ही एक अशी स्थिती आहे जी कर्करोगाच्या प्रगतीशी जवळून संबंधित आहे. त्याचे रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे गुणधर्म शरीराला असामान्य पेशींना समस्याग्रस्त होण्यापूर्वी ओळखण्यास आणि नष्ट करण्यास अधिक मदत करू शकतात. अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध थाईम चहा केवळ एक उबदार, आरामदायी पेय नाही, तो दैनंदिन आरोग्य समर्थनासाठी एक सक्रिय निवड आहे. कसा बनवायचा? 1 ते 2 चमचे सुकलेली थाईमची पाने गरम पाण्यात 5 ते 10 मिनिटे भिजवून ठेवा. गाळून घ्या आणि दिवसातून 1 ते 2 कप प्या. याची नैसर्गिक किंचित पुदिन्यासारखी चव मध किंवा लिंबाच्या स्पर्शाने चांगली लागते. थाईम चहा वैद्यकीय उपचारांचा पर्याय नसला तरी तो एक शक्तिशाली हर्बल सहयोगी म्हणून काम करतो, जो तुमच्या रोगप्रतिकारशक्तीचे शांतपणे रक्षण करतो. एकावेळी एक घोट. 5. जास्वंदीचा चहा. गडद रंगाचा आणि आंबट गोड चवीचा जास्वंदीचा चहा केवळ एक ताजेतवाने करणारा घोट देण्यापेक्षा बरेच काही देतो. तो अँटीऑक्सिडंट्सचा एक शक्तिशाली मारा करतो, जो शरीराला कर्करोगासह अनेक जुनाट आजारांपासून लढण्यास मदत करू शकतो. पॉलिफेनॉल, विशेषतः अँथोसायनिन्स आणि फ्लेव्होनॉइड्सने समृद्ध जास्वंदीच्या चहाचा अभ्यास फ्री रॅडिकल्सना निष्प्रभ करण्यासाठी, ऑक्सिडेटिव्ह ताण कमी करण्यासाठी आणि कर्करोगाच्या पेशींचा प्रसार कमी करण्यासाठी केला गेला आहे. सर्वात आश्वासक निष्कर्षांपैकी एक सायंटिफिक रिपोर्ट्स या जर्नलमध्ये 2024मध्ये प्रकाशित एका अभ्यासात समोर आला, जिथे संशोधकांनी मानवी फुफ्फुसाच्या कर्करोगाच्या पेशींवर जास्वंदीच्या फुलांच्या अर्काच्या परिणामांचा अभ्यास केला. परिणामांवरून असे दिसून आले की या अर्काने ॲपोप्टोसिस, पेशी मृत्यू आणि ऑटोफॅजी, ऑटोफॅजी एक नैसर्गिक डिटॉक्स प्रक्रिया जिथे शरीर खराब किंवा असामान्य पेशी काढून टाकते, या दोन्हीला चालना देऊन कर्करोगाच्या पेशींचा प्रसार आणि स्थलांतर रोखले. ही दुहेरी यंत्रणा जास्वंदीला कर्करोग संबंधित संशोधनात एक अद्वितीय वनस्पती उमेदवार बनवते, विशेषतः ट्यूमरच्या विकासाच्या सुरुवातीच्या टप्प्यात. फुफ्फुसाच्या कर्करोगाच्या पलीकडे इतर इन विट्रो अभ्यासांनी ल्युकेमिया, रक्ताचा कर्करोग आणि जठराच्या कर्करोगाच्या पेशींवर जास्वंदीच्या प्रभावाचा शोध घेतला आहे, ज्यामुळे संभाव्य फायद्यांची एक व्यापक श्रेणी सूचित होते. जास्वंदीतील अँटीऑक्सिडंट्स केवळ पेशींच्या पातळीवर काम करत नाहीत, तर ते दाह कमी करण्यास आणि रक्तदाब नियंत्रित करण्यास देखील मदत करतात, जे घटक अप्रत्यक्षपणे कर्करोगाच्या जोखमीत योगदान देण्यासाठी ओळखले जातात. कसा बनवायचा? घरी बनवण्यासाठी 1 ते 2 चमचे सुकवलेल्या जास्वंदीच्या पाकळ्या गरम पाण्यात 5 ते 10 मिनिटे भिजवून ठेवा. याची करवंदासारखी आंबट चव गरम किंवा थंड दोन्ही प्रकारे चांगली लागते, पण त्याचे उपचारात्मक परिणाम जपण्यासाठी साखर घालणे टाळा.
दिवसातून 1 ते 2 कप पिण्याचे ध्येय ठेवा. जास्वंदीचा चहा हा इलाज नसला तरी कर्करोग जागरूक जीवनशैलीमध्ये ही एक स्वादिष्ट नैसर्गिक भर आहे, जी प्रत्येक गडद लाल कपातून आनंद आणि पेशींचे संरक्षण दोन्ही देते. 6. आल्याचा चहा. आल्याचा चहा किंवा काढा केवळ एक चटकदार आणि उबदार पेय नाही, तर कर्करोगाविरुद्धच्या लढ्यात विज्ञानाने पाठिंबा दिलेला एक शक्तिशाली नैसर्गिक उपाय आहे. याचे रहस्य जिंजेरॉलमध्ये आहे, जे ताज्या आल्यामध्ये आढळणारे मुख्य बायोॲक्टिव्ह कंपाऊंड आहे. जिंजेरॉल त्याच्या दाहशामक, अँटीऑक्सिडंट आणि कर्करोगविरोधी गुणधर्मांसाठी व्यापकपणे ओळखले जाते, विशेषतः कर्करोगाच्या पेशींची वाढ आणि प्रसार रोखण्याच्या भूमिकेसाठी, ज्यात कोलोरेक्टल, आतड्याचा आणि अंडाशयाच्या कर्करोगाशी संबंधित पेशींचा समावेश आहे. BMC Complementary Medicine and Therapies या जर्नलमध्ये 2024मध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात संशोधकांनी अंडाशयाच्या कर्करोगाच्या पेशींवर आल्याच्या अर्काच्या परिणामांचा तपास केला. त्यांना असे आढळले की आल्याने कर्करोगाच्या पेशींच्या आक्रमक वर्तनाला लक्षणीयरित्या रोखले. हे मेटास्टॅसिस कर्करोगाचा शरीरात पसरणे मध्ये सामील असलेल्या विशिष्ट आण्विक मार्गांना लक्ष्य करून आणि नियंत्रित करून केले गेले. अभ्यासाने निष्कर्ष काढला की आले अंडाशयाच्या कर्करोगाची प्रगती रोखण्यात एक सहाय्यक भूमिका बजावू शकते आणि पारंपरिक उपचारांसोबत एक पूरक थेरपी म्हणून त्याच्या क्षमतेवर प्रकाश टाकला. पण फायदे इथेच संपत नाहीत. आले केमोथेरपीमुळे होणारी मळमळ कमी करण्याच्या क्षमतेसाठी देखील ओळखले जाते, ज्यामुळे ते तीव्र उपचार घेत असलेल्या रुग्णांसाठी एक मौल्यवान सहयोगी बनते. त्याचा मळमळविरोधी प्रभाव चांगला दस्तऐवजीकरण केलेला आहे आणि अगदी थोड्या प्रमाणातही औषधी अँटीइमेटिक्सच्या दुष्परिणामांशिवाय लक्षणीय आराम मिळू शकतो. कसा बनवायचा? घरी आल्याचा चहा बनवण्यासाठी ताज्या आल्याच्या मुळाचे 3 ते 5 पातळ तुकडे करा आणि त्यांना गरम पाण्यात 10 मिनिटे भिजवून ठेवा. तुम्ही चवीसाठी लिंबू किंवा थोडे मध घालू शकता, पण त्याचे पूर्ण फायदे टिकवण्यासाठी ते नैसर्गिक ठेवा. दिवसातून 1 ते 2 कप प्या, शक्यतो जेवणाच्या मध्ये. आल्याचा चहा हा इलाज नसला तरी दाहशामक आणि कर्करोगविरोधी एजंट म्हणून त्याची दुहेरी भूमिका त्याला तुमच्या दैनंदिन दिनक्रमात समाविष्ट करू शकणाऱ्या सर्वात उपचारात्मक चहांपैकी एक बनवते, जे नैसर्गिकरित्या तुमच्या शरीराच्या संरक्षणास आधार देते. एका वेळी 1 कप. 7. ज्येष्ठमधाचा चहा. नैसर्गिकरित्या गोड चव आणि प्राचीन औषधीमुळे असलेला ज्येष्ठमधाचा चहा केवळ एक आरामदायी हर्बल पेय नाही, तो एक जैविक मल्टीटास्कर आहे जो शरीराला हॉर्मोनल संतुलन आणि पेशींची अखंडता राखण्यासाठी पडद्यामागे शांतपणे काम करतो. ग्लिसरिजिन आणि फ्लेवोनॉइड्स सारख्या शक्तिशाली वनस्पती संयुगांनी भरलेला ज्येष्ठमध संरक्षक फायदे देऊ शकतो, विशेषतः स्तन आणि प्रोस्टेट कर्करोगासारख्या हॉर्मोन संवेदनशील कर्करोगांपासून. त्याच्या उपचारात्मक क्षमतेच्या केंद्रस्थानी ग्लिसरिजिक ॲसिड आहे. हे एक संयुग आहे जे त्याच्या दाहशामक, अँटीऑक्सिडंट आणि इम्युनोमॉड्युलेटरी, रोगप्रतिकारशक्ती नियंत्रित करणारे प्रभावांसाठी ओळखले जाते.
फायटोथेरपी रिसर्च या जर्नलमध्ये 2023मध्ये प्रकाशित झालेल्या एका पद्धतशीर पुनरावलोकनात, सिस्टमॅटिक रिव्ह्यू, ग्लिसरिजिनच्या पेशींच्या आरोग्यावरील व्यापक प्रभावाचा शोध घेतला गेला आणि हार्मोन संबंधित कर्करोगांमध्ये हार्मोनची क्रिया नियंत्रित करणे, ऑक्सिडेटिव्ह ताण कमी करणे आणि ट्यूमरला प्रोत्साहन देणारे मार्ग रोखण्यामधील त्याच्या भूमिकेची नोंद केली गेली. पुनरावलोकनाने या पुराव्याकडे देखील लक्ष वेधले की ग्लिसरिजिन इस्ट्रोजेन आणि अँड्रोजन रिसेप्टर्सना नियंत्रित करण्यास मदत करू शकते, जे या कर्करोगांच्या विकास आणि प्रगतीमध्ये एक महत्त्वाचा घटक आहे. पण ज्येष्ठमधाचे फायदे केवळ कर्करोग प्रतिबंधापुरते मर्यादित नाहीत. त्याचा पारंपरिकपणे पचनमार्ग शांत करण्यासाठी, अधिवृक्क ग्रंथींना, अड्रिनल ग्लँड्स आधार देण्यासाठी आणि अगदी विषाणूजन्य संसर्गाचा सामना करण्यासाठी वापर केला जातो, ज्यामुळे ते सर्वांगीण निरोगी जीवनशैलीसाठी एक उत्तम भर ठरते. तथापि त्याची हीच शक्ती सावधगिरीची मागणी करते. ज्येष्ठमधाचे जास्त किंवा दीर्घकाळ सेवन केल्याने रक्तदाब वाढू शकतो आणि इलेक्ट्रोलाइट असंतुलन होऊ शकते. कसा बनवायचा? एक चमचा वाळलेला ज्येष्ठमध गरम पाण्यात 5 ते 7 मिनिटे भिजवून ठेवा. त्याच्या नैसर्गिक गोड चवीमुळे साखरेची गरज नसते आणि बहुतेक प्रौढांसाठी दिवसातून एक कप पिणे सामान्यतः सुरक्षित मानले जाते. सुजनपणे वापरल्यास ज्येष्ठमधाचा चहा हा निसर्गाचा सौम्य हॉर्मोन नियंत्रक आहे, जो तुमच्या शरीराला संतुलन, संरक्षण आणि पोषण देतो, एकावेळी एक स्वादिष्ट कप. 8. धण्यांचा चहा. फक्त एक स्वयंपाकघरातील मसाला म्हणून पाहिले जाणारे धणे चवीपेक्षा बरेच काही देतात. त्यात शक्तिशाली उपचार गुणधर्म आहेत, विशेषतः जेव्हा शरीराला डिटॉक्स करण्याची आणि आपल्या डीएनएचे नुकसानीपासून संरक्षण करण्याची गोष्ट येते. आयुर्वेदात आणि पारंपरिक औषध पद्धतींमध्ये शतकानुशतके वापरल्या जाणाऱ्या धण्यांना आता शरीराच्या नैसर्गिक डिटॉक्स मार्गांना समर्थन देण्यासाठी आणि संभाव्यतः कर्करोगाचा विकास कमी करण्याच्या क्षमतेसाठी वैज्ञानिक मान्यता मिळाली आहे. धण्यांची सर्वात प्रभावी क्षमतांपैकी एक म्हणजे जड धातूंना शरीराबाहेर काढणे. धण्यांमध्ये आढळणारे संयुगे, ज्यात अल्फा लिनालूल, अल्फा लिनालूल, ज्याला लिनॅलूल, लिनालूल म्हणूनही ओळखले जाते, यांचा समावेश आहे, ते शिसे आणि पारा यांसारख्या विषारी धातूंना चिकटून राहतात आणि शरीराला नैसर्गिक उत्सर्जन प्रक्रियेद्वारे त्यांना बाहेर काढण्यास मदत करतात. हे धातू ऑक्सिडेटिव्ह ताण वाढवण्यासाठी, पेशींच्या डीएनएला नुकसान पोहोचवण्यासाठी आणि काही कर्करोगांचा धोका वाढवण्यासाठी ओळखले जातात. फ्रंटियर्स इन फार्माकोलॉजी मध्ये 2023मध्ये प्रकाशित झालेल्या एका उल्लेखनीय अभ्यासात धण्याच्या मुळाच्या अर्काचा आणि जठराच्या कर्करोगाच्या पेशींवरील त्याच्या प्रभावाचा तपास केला गेला. परिणामांवरून असे दिसून आले की धण्यांनी केवळ ट्यूमर पेशींची वाढ दाबून ठेवली नाही, तर या पेशींच्या स्थलांतरावर देखील प्रतिबंध घातला, जो मेटास्टॅसिस रोखण्यासाठी एक महत्त्वाचा घटक आहे. संशोधकांनी या प्रभावांचे श्रेय वनस्पतींच्या समृद्ध अँटीऑक्सिडंट प्रोफाईलला आणि दाहक प्रतिक्रिया नियंत्रित करण्याच्या क्षमतेला दिले, जे सामान्यतः ट्यूमरच्या विकासास प्रोत्साहन देतात.
कसा बनवायचा? एक चमचा धणे हलकेसे ठेचून घ्या, जेणेकरून त्यातील तेल बाहेर येईल. नंतर त्यांना गरम पाण्यात सुमारे 10 मिनिटे भिजवून ठेवा. दिवसातून एकदा किंवा दोनदा प्या, शक्यतो चांगल्या डिटॉक्स परिणामांसाठी रिकाम्या पोटी. सौम्य, सुगंधी आणि किंचित लिंबासारखी चव असलेला धण्यांचा चहा केवळ एक साधा हर्बल इन्फ्युजन नाही, तो शरीराला शुद्ध करण्यासाठी आणि पेशींच्या नुकसानीपासून संरक्षण देण्यासाठी एक सौम्य तरीही प्रभावी सहयोगी आहे. एकावेळी एक घोट. 9. डाळिंबाच्या सालीचा चहा. जेव्हा बहुतेक लोक डाळिंबाचा विचार करतात, तेव्हा त्यांना रसाळ लाल दाणे दिसतात. पण अनेकदा फेकून दिली जाणारी साल ही फळातील काही सर्वात शक्तिशाली कर्करोगविरोधी संयुगे धारण करते. एलाजिक ॲसिड, प्युनिकॅलाजिन्स आणि इतर शक्तिशाली पॉलिफेनॉलने समृद्ध असलेली डाळिंबाची साल नैसर्गिक कर्करोग प्रतिबंधाच्या जगात एक गंभीर स्पर्धक म्हणून उदयास येत आहे. या बायोॲक्टिव्ह संयुगांचा अभ्यास कर्करोगाच्या पेशींची वाढ रोखण्यासाठी, मेटास्टॅसिस प्रसार रोखण्यासाठी आणि ॲपोप्टोसिस म्हणजेच खराब किंवा असामान्य पेशींचा नैसर्गिक मृत्यू घडवून आणण्यासाठी केला गेला आहे. मॉलिक्युल्स या जर्नलमध्ये 2023मध्ये प्रकाशित झालेल्या एका महत्त्वपूर्ण अभ्यासात गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाच्या पेशींवर डाळिंबाच्या सालीच्या अर्काच्या परिणामांचा तपास केला गेला आणि परिणाम आश्चर्यकारक होते. अर्काने केवळ पेशींची जगण्याची क्षमता कमी केली नाही, तर कर्करोगाच्या पेशींचे स्थलांतर आणि आक्रमण देखील रोखले. ट्यूमरला पसरण्यापासून रोखण्यासाठी या महत्त्वपूर्ण क्रिया आहेत. संशोधकांनी याचे श्रेय सालीमध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्स आणि दाहशामक एजंट्सच्या उच्च एकाग्रतेला दिले. विशेषतः एलाजिक ॲसिड डीएनएला ऑक्सिडेटिव्ह नुकसानीपासून संरक्षण देण्यात आणि कर्करोगाच्या पेशींच्या पुनरुत्पादनात हस्तक्षेप करण्याच्या भूमिकेसाठी ओळखले जाते. प्युनिकॅलाजिन्स दाह नियंत्रित करतात आणि ट्यूमरच्या वाढीमध्ये सामील असलेले सिग्नलिंग मार्ग नियंत्रित करतात असे दिसून आले आहे. कसा बनवायचा? घरी डाळिंबाच्या सालीचा चहा बनवण्यासाठी साल स्वच्छ धुवा, वाळवा आणि बारीक पावडर बनवा. एका कपासाठी या पावडरचा एक चमचा उकळत्या पाण्यात वापरा आणि 5 ते 10 मिनिटे भिजवून ठेवा. दिवसातून एक कप प्या, शक्यतो त्याचे पूर्ण फायदे टिकवण्यासाठी गोड पदार्थ न घालता. अनेकदा दुर्लक्षित केलेला डाळिंबाच्या सालीचा चहा एक छुपे शक्तिस्थळ आहे, जो पेशींच्या पातळीवरून शांतपणे उच्च प्रभावी संरक्षण देतो आणि स्वयंपाकघरातील कचऱ्याला दीर्घकालीन आरोग्यासाठीच्या दैनंदिन विधीत बदलतो. इथेच आपला आजचा व्हिडिओ संपतो. आज आपण अशा काही शक्तिशाली हर्बल चहांबद्दल माहिती घेतली जे केवळ चवीलाच चांगले नाहीत, तर विज्ञानाच्या आधारावर तुमच्या शरीराला कर्करोगाविरुद्ध लढण्यासाठी मदत करू शकतात. आता आम्हाला तुमच्याकडून ऐकायचे आहे, तुम्ही कोणता चहा आधीपासूनच पिता किंवा कोणता चहा तुम्ही पहिल्यांदा वापरून पाहणार आहात? तुमचे उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आम्ही प्रत्येकाची कमेंट वाचतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला आणि नोटिफिकेशन्स चालू करायला विसरू नका, जेणेकरून आमचा पुढचा आरोग्यविषयक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. पाहिल्याबद्दल आणि आमच्या चॅनेलला पाठिंबा दिल्याबद्दल धन्यवाद.